आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
आपण दरवर्षी सेवा करतायत, काय
अ, खरं तर आम्ही अ, अ, पुढच्या वर्षीची वाट बघत असतो, अ, कारण अ, खूप खूप मजा येते. अ, एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून अ, आम्ही इथे अ, आपल्या गंगामाई घाटावरती अ, आणि जाणता राजा आणि जोर्वे गावात असं तीन ठिकाणी, चार ठिकाणी अ, आम्ही ही सेवा देत असतो. अ, खरं तर अ, तुम्ही जर बघितलं तर नदीचं न- पाण्याची लेवल खूप वाढलेली आहे आणि अ, न- काही वर्षापूर्वी अ, दरवेळेस काही ना काही अपघात अ, होताना आपल्याला आढळत होते, ऐकाय ऐ- ऐकण्यास येत होते. पण अ, एवढ्यात अ, मागच्या सात वर्षामध्ये तुम्हाला एकही घटना अशी अ, ऐकायला भेटणार नाही. खरं तर अ, एकविरा फाउंडेशनचे सर्व अ, स्वयंसेवक अतिशय अ, शिस्तबद्ध आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अ, इथे साखळी पद्धतीने गणपती अ, खाली घेऊन येतात. आणि ह्या वर्षी आपण नवीन प्रयोग अ, केलेला आहे. अ, इथे कन्व्हेअर बेल्ट लावून अ, गणपती त्याच्यावर ठेवून अ, पाण्यामध्ये तो अ, अतिशय चांगल्या पद्धतीने विसर्जित केला जातो. अ, खरं तर अ, सर्व भाविक अ, येत असतात. अ, तुम्ही जर बघाल तर अ, बऱ्याचशा अ, भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसेल अ, गणपती बाप्पाला अ, निरोप देताना. पण अ, ह्या भावना ज्या आहेत त्या अतिशय सुंदर आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो की आपण अशा संस्कृतीमध्ये अ, इथे राहतोय, असं जगतोय, तर अ, ह्याचे खूप खूप अ, अभिमान वाटतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.